ऐकूनच तुझं चल, तुझाच काय तर दाखव माका, सगळ्यात दाखव वार.
नमस्कार मंडळी, मी Shreya Parab तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे रविवार आणि वाजले आहेत 9:45. तर मग आज आम्ही ठरवलं आहे की नाश्त्याला दहीवडे बनवायचे. सो मी आणि आई आता पटापट दहीवडे बनवतो, ते तुम्हाला दाखवते आम्ही कसे बनवतो ते. आणि आत्ता जस्ट उठली आणि व्हिडिओला स्टार्ट केला, म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया. सो मी व्हिडिओला स्टार्ट केला. चला तर मग तुम्हाला दाखवते की आम्ही दहीवडे कसे बनवतो. तर काल रात्री इथे उडदाची डाळ भिजत घातलेली आणि आता मस्त 2-3 पाण्याने धुवून घेणार स्वच्छ. ते जे वाईट पाणी आहे ते पूर्ण निघून जाईपर्यंत स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते मिक्सरमध्ये लावून घेणार बारीक.
मिक्सराक लावून घेते.
आता आई मिक्सरमध्ये
जास्त पाणी नाही, थोडासा घालू होय तरी जा घट्ट अशी ह्या करू जा.
तर मी पटापट आता हे मिक्सरला लावून घेते.
मीठ घातले या चवीनुसार.
आता चवीनुसार मीठ घातली. आता त्यामध्ये
यात टाक जिरा
थोडंसं जिरं
आणि टाक जरासा.
आता हे सेकंड राऊंडमध्ये पूर्ण एकदम बारीक हे करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे.
चल, तुझाच काय तर दाखव माका, सगळ्यात दाखव वार.
आता मी इथे गॅस पेटवून घेते आणि ते पाण्यामध्ये काय पाण्यात करूत असं ना,
हात बुडवून नंतर असे हातीवर गोळे करून ते त्याला सोडायचे.
हां.
टायमा काढूक लाल झाल्याशिवाय काढीत नाही.
इथे गरमागरम दहीवडे तयार आहेत बनवून. तर गाईज एकीकडे दहीवडे तयार होत आहेत आणि दुसरीकडे मी आता बेसनचा पोळा काढणार आहे, कारण दादा दहीवडे नाही खात म्हणून त्याला बेसनचा पोळा. सो चला मी आता बनवते पटापट. दादाला त्याच्यामध्ये पनीर टाकून पाहिजे, तर काल त्याने पनीर आणलं, ते त्याच्यामध्ये टाकूया.
ते सरळ ठेवा सगळ्यांनी.
इथे मी बेसनच्या पोळ्यासाठी कांदा कापून घेते. हे सर्व आता मिक्स करणार आणि मस्तपैकी पोळ्या करणार बेसनचा. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.